1956 साली शाळेत असताना गोवामुक्ती सत्याग्रहाला पाठिंबा दर्शवणारे आणि विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित करणारे आणि येथूनच राजकीय जीवनाची सुरुवात करणारे Sharad pawar 1967च्या राज्य विधानसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघातून विजयी होणारे आणि वयाच्या 29व्या वर्षी वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून सामील होणारे Sharad pawar. 18 जुलै 1978 रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे Sharad pawar. 12वी लोकसभा बरखास्त झाल्यानंतर 1999 मध्ये PS Sangma आणि तारिक अनवर यांच्या साथीने सोनिया गांधींऐवजी भारतात जन्मलेल्या कोणत्याही नेत्याला पंतप्रधानपदाचा उमेदवार म्हणून घोषित करावं असा विरोध करून 6 वर्षांसाठी पक्षातून बाहेर राहिलेले Sharad pawar. Sharad pawar हे फक्त नाव नाही आहे. आज घडीला साहेब पंतप्रधान होणार अशी वाक्य सर्रास आपल्याला ऐकायला, वाचायला आणि बघायला मिळतात. पण आज घडीला महाराष्ट्राचं राजकारण एकेकाळी ज्यांनी एका पावसात उभा राहून बदललं होतं ते साहेब कायमचे भावी पंतप्रधान कसे राहिले आहेत? एकेकाळी बारामतीहून महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्रे हलवण्याची ताकद ठेवणाऱ्या साहेबांचा प्रवास आज तुमच्या डोळ्यासमोर मी जिवंत करणार आहे. नमस्कार, मी अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला सुरू करूया. कॉलेजमध्ये असताना विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणून त्यांनी काम पाहिलं. विद्यार्थी संघटनेच्या एका समारंभासाठी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केलं. पवारांनी त्याप्रसंगी केलेल्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण अतिशय प्रभावित झाले. त्यानंतर चव्हाणांच्या सांगण्यावरून पवारांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला. चव्हाणांनी पवारांच्यातील सुप्त नेता हेरला आणि त्यानंतर पवार त्यांचे शिष्य बनले. त्यानंतर चव्हाणांनी त्यांच्या पुणे शहराला दिलेल्या भेटीदरम्यान पवारांना मुद्दाम भेटायला बोलवून त्यांना अनेक वेळा मार्गदर्शन केलं. वयाच्या 24व्या वर्षी ते महाराष्ट्राच्या राज्य युवक काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यानंतर यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. 1966 साली पवारांना युनेस्को शिष्यवृत्ती मिळाली. त्या अंतर्गत त्यांना पश्चिम जर्मनी, फ्रान्स, इटली, इंग्लंड इत्यादी देशांना भेटी देऊन तेथील राजकीय पक्षांचा आणि त्यांच्या पक्षबांधणी करण्याच्या पद्धतीचा जवळून अभ्यास करण्यात आला. सर्वप्रथम 1967च्या राज्य विधानसभा निवडणुकीत ते बारामती मतदारसंघातून विजयी झाले. वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात त्यांचा राज्यमंत्री म्हणून समावेश वयाच्या 29व्या वर्षी झाला. 1978 सालच्या निवडणुकीनंतर वसंतदादा पाटील मुख्यमंत्री झाले. यशवंतराव चव्हाणांबरोबरच वसंतदादा पाटील हे सुद्धा पवारांचे मार्गदर्शक होते. पण काँग्रेस पक्षाचे 12 आमदार फोडून पवारांनी विरोधी पक्षाबरोबरच हात मिळवणी केली आणि वसंतदादांचं सरकार पाडलं. त्यानंतर पवारांनी माझ्या पाठीत खंजीर खुपसला अशी जळजळीत प्रतिक्रिया वसंतदादांनी दिली. 18 जुलै 1978 रोजी शरद पवारांचा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला.
पवारांबरोबरच काँग्रेस इंदिरा गांधी पक्षातून बाहेर पडलेले 12 आमदार, भारतीय काँग्रेस समाजवादी पक्ष आणि जनता पक्ष यांची आघाडी पुरोगामी लोकशाही दल या नावाने बनली आणि त्याचे नेते झाले ते राज्याचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. 1980 साली इंदिरा गांधींचं सत्तेत पुनरागमन झाल्यानंतर त्यांनी विरोधी पक्षांची राज्य सरकारे बरखास्त केली. त्यात पवारांचं सरकार सुद्धा बरखास्त झालं. 1980 मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. काँग्रेस इंदिरा गांधी पक्षाने 288 पैकी 186 जागा जिंकल्या आणि बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले हे राज्याचे नवे मुख्यमंत्री झाले. Sharad pawar विधानसभेतील प्रमुख विरोधी पक्षनेते होते. 1984 सालची लोकसभा निवडणूक पवारांनी लढवली आणि ते लोकसभेवरती निवडून गेले. इंदिरा गांधींच्या हत्येनंतर निर्माण झालेल्या सहानुभूतीच्या लाटेत विरोधी पक्ष राज्यातील 48 पैकी केवळ 5 जागा जिंकू शकला. त्यात पवारांच्या बारामती या जागेचा सुद्धा समावेश होता. मात्र त्यांनी राष्ट्रीय राजकारणात न पडता काही काळ राज्याच्या राजकारणातच राहायचं ठरवलं. मार्च 1985ची राज्य विधानसभा निवडणूक त्यांनी बारामतीतून जिंकली आणि लोकसभा सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला. त्या विधानसभा निवडणुकीत पवारांच्या काँग्रेस पक्षाने 288 पैकी 54 जागा जिंकल्या आणि पवार राज्य विधानसभेतील विरोधी पक्षनेते झाले. इसवी सन 1987 साली 9 वर्षाच्या खंडानंतर शरद पवारांनी राजीव गांधींच्या उपस्थितीत औरंगाबाद येथे काँग्रेस इंदिरा गांधी पक्षात परत प्रवेश केला. जून 1988 मध्ये पंतप्रधान आणि काँग्रेस अध्यक्ष राजीव गांधी यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा केंद्रीय मंत्रिमंडळात अर्थमंत्री म्हणून समावेश केला. त्यांच्या जागी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून राजीव गांधींनी शरद पवारांची निवड केली. 26 जून 1988 रोजी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून दुसऱ्यांदा शपथ घेतली. त्यापूर्वीच्या काळात राज्यात काँग्रेस पक्षात फारसे आव्हान नव्हते, पण बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना हा पक्ष भारतीय जनता पक्षाशी युती करून काँग्रेस पक्षाच्या अनेक वर्ष अबाधित असलेल्या वर्चस्वाला आव्हान देत होता. त्या आव्हानाला तोंड देऊन राज्यात काँग्रेस पक्षाचं वर्चस्व कायम राखण्यासाठी जबाबदारी पवारांवरती आली. नोव्हेंबर 1989 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने राज्यातील 48 पैकी 28 जागा जिंकल्या. पक्षाची राजस्थान, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यात झाली तशी वाताहत महाराष्ट्रात झाली नाही. पण 1984च्या तुलनेमध्ये पक्षाने 15 जागा कमी जिंकल्या. शिवसेनेने 4 जागा जिंकून प्रथमतः लोकसभेत प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाने 10 जागा जिंकून जोरदार मुसंडी मारली. लोकसभा निवडणुकीतील चांगल्या कामगिरीमुळे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढला. राज्य विधानसभेसाठी फेब्रुवारी 1990 मध्ये निवडणुका होणार होत्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रचार सभा घेऊन काँग्रेस पक्षापुढे मोठं आव्हान उभं केलं होतं.
राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने 288 पैकी 141 तर शिवसेना भाजप युतीने 94 जागा जिंकल्या. राज्याची स्थापना झाल्यानंतर प्रथमच काँग्रेस पक्षाने विधानसभेतील बहुमत गमावलं. तरीही 12 अपक्ष आमदारांच्या पाठिंब्यानंतर Sharad pawar यांनी 4 मार्च इसवी सन 1990 रोजी मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतली. जानेवारी 1991 मध्ये विलासराव देशमुख, सुरूपसिंग नाईक आणि इतर काही मंत्र्यांनी शरद पवारांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी पक्षाध्यक्ष राजीव गांधी यांच्याकडे केली, पण त्याला राजीव गांधींनी नकार दिला. 1991च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पवारांनी काँग्रेस पक्षाच्या राज्यात एक हाती प्रचार केलाय. पक्षाने राज्यात 48 पैकी 38 जागा जिंकल्या आणि 1989च्या निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीची काही अंशी भरपाई केली. निवडणूक प्रचारादरम्यान राजीव गांधींची हत्या झाली. PV Narasimha Rao आणि अर्जुन सिंग यांच्याबरोबर पवारांचं नावही पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलं. अशा बातम्या वर्तमानपत्रात झळकायला लागल्या. मात्र काँग्रेस संसदीय पक्षाने PV Narasimha Rao यांना नेतेपदी निवडलं आणि त्यांचा 21 जून 1991 रोजी भारताचे पंतप्रधान म्हणून शपथविधी झाला. नरसिंहरावांनी पवारांना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये संरक्षण मंत्री म्हणून नेमलं. 26 जून 1991 रोजी त्यांचा केंद्रीय मंत्री म्हणून प्रथमच शपथविधी झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या जागी सुधाकरराव नाईक यांची निवड करण्यात आली. राज्य काँग्रेसमधील अंतर्गत मतभेदांमुळे सुधाकरराव नाईक यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर नरसिंहरावांनी शरद पवारांना पुन्हा एकदा राज्याचं मुख्यमंत्री म्हणून नेमलं. त्यांनी 6 मार्च 1993 रोजी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तब्बल चौथ्यांदा सूत्रे हाती घेतली. पवारांची मुख्यमंत्री पदाची चौथी कारकीर्द अत्यंत वादग्रस्त ठरली. ते परत मुख्यमंत्री बनून एक आठवडा व्हायच्या आतच 12 मार्च 1993 रोजी मुंबईत भीषण बॉम्बस्फोट झाला. त्यात 257 लोक ठार तर 600हून अधिक लोक जखमी झाले. 30 सप्टेंबर 1993 रोजी लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये भूकंप होऊन 10,000पेक्षा जास्त लोक ठार झाले. या संकटाबरोबरच राज्यात कमालीच्या वाढलेल्या भ्रष्टाचाराबद्दल मुंबई महानगरपालिकेचे उपायुक्त गोरा खैरनार यांनी पवारांना दोषी धरून त्यांच्यावरती अनेक आरोप केले. प्रख्यात समाजसेवक अण्णा हजारे यांनी वन खात्यातील वाढत्या भ्रष्टाचार विरोधात उपोषण केलं. तेव्हा पवारांचं सरकार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना पाठीशी घालत आहे असा आरोप झाला. जळगाव येथील सेक्स स्कॅन्डल अनेक तरुणींवरती लैंगिक अत्याचार झाले, त्यात काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नगरसेवक सामील होते असा आरोप झाला. 23 नोव्हेंबर 1994 रोजी नागपूर येथे गोवारी समाजातील लोकांचा शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची मागणी करण्यासाठी मोर्चा निघाला. तेव्हा मुख्यमंत्री या नेत्यांनी मोर्चेकऱ्यांची भेट न घेता त्यांच्यावरती लाठीमार करण्यात आला.
त्यात चेंगराचेंगरी होऊन तब्बल 114 लोक मृत्युमुखी पडले. त्यामुळे आदिवासी कल्याण मंत्री मधुकरराव पिचड यांना तेव्हा या घटनेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा लागला. राज्य विधानसभेसाठी फेब्रुवारी मार्च इसवी सन 1995 मध्ये निवडणुका होणार होत्या. या निवडणुकीच्या तिकीट वाटपात काँग्रेस पक्षात मोठ्या प्रमाणावरती बंडखोरी झाली. अनेक ठिकाणी काँग्रेस नेत्यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांविरुद्ध अपक्ष म्हणून निवडणूक लढवल्या. जनतेमध्ये सरकारविरुद्ध वाढलेली नाराजी आणि मोठ्या प्रमाणावरती झालेली बंडखोरी याचं प्रतिबिंब मतपेटीमध्ये उमटलं. काँग्रेस पक्षाचा राज्यात प्रथमच पराभव झाला. शिवसेना भाजप युतीस 288 पैकी 138 जागा मिळाल्या, तर काँग्रेस पक्षास 80 जागांवरती समाधान मानावं लागलं. राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी यांचा 14 मार्च 1995 रोजी शपथविधी झाला. 1996च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत पवार राज्य विधानसभेतील विरोधी पक्षनेते होते. 1996च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी बारामतीमधून विजय मिळवला आणि त्यानंतर ते राष्ट्रीय राजकारणामध्ये उतरले. 1997 मध्ये त्यांनी काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीत सीताराम केसरी यांच्याविरुद्ध निवडणूक लढवली व त्यांचा त्यात पराभव झाला. 1998च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी राज्यात रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक पूर्व आघाडी करायचा निर्णय घेतला. त्यामुळे शिवसेना भाजप विरोधी मतांचं विभाजन टळलं आणि काँग्रेस रिपब्लिकन पक्ष आणि समाजवादी पक्ष यांच्या युतीने 48 पैकी 37 जागा जिंकून जोरदार यश प्राप्त केलं. शिवसेना भाजप युतीला 10 जागांवरती समाधान मानावं लागलं. त्यानंतर Sharad pawar 12व्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते झाले. 12वी लोकसभा बरखास्त झाल्यानंतर मे इसवी सन 1999 मध्ये PA Sangma आणि तारिक अनवर यांच्या साथीने शरद पवारांनी अशी मागणी केली की 13व्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने इटलीत जन्मलेल्या सोनिया गांधींऐवजी भारतात जन्मलेल्या कोणत्याही नेत्याला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून घोषित करावं. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधींना लिहिलेल्या या पत्रात त्या तिघांनी म्हटलंय, उच्च शिक्षण, कर्तबगारी आणि पात्रता असलेल्या अनेक व्यक्ती असलेल्या या 98 कोटी लोकांच्या भारत देशात भारताबाहेर जन्मलेली कोणत्याही व्यक्तीने सरकारचं नेतृत्व करणं योग्य होणार नाही, कारण हा प्रश्न देशाची सुरक्षा, आर्थिक हितसंबंध आणि जागतिक राजकारणातील भारताच्या प्रतिमेबरोबरच प्रत्येक भारतीयाच्या अस्मितेशी निगडित आहे. या कारणावरून काँग्रेस पक्षाने Sharad pawar, PA Sangma आणि तारिक अनवर यांना 6 वर्षासाठी पक्षातूनच काढून टाकलं आणि इथेच साहेबांचं पंतप्रधान होण्याच्या स्वप्नावरचा कायमचा ब्रेक लागला. आज काँग्रेस पक्ष आणि त्याची ताकद जरी आपल्याला कमकुवत दिसत असली तरीही त्यावेळी काँग्रेस आपल्या इच्छेप्रमाणे राजकारणाची सूत्रे फिरवत होता. सोनिया गांधीला पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून विरोध करणं हे साहेबांना जास्तच जड गेलं.
त्यानंतर 10 जून 1999 रोजी शरद पवारांनी त्यांच्या Rashtrawadicongress पक्षाची स्थापना केली. 1999च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर कोणत्याही पक्ष अथवा आघाडीस बहुमत मिळालं नाही. त्यानंतर काँग्रेस आणि Rashtrawadicongress यांची आघाडी होऊन विलासराव देशमुख राज्याचे नवे मुख्यमंत्री झाले. 2004 मधील लोकसभा निवडणुकीनंतर पवारांचा Rashtrawadicongress पक्ष केंद्रात मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारमध्ये सामील झाला. 22 मे 2004 मध्ये शरद पवारांनी देशाचं कृषी मंत्री म्हणून सूत्रे हाती घेतली. 29 मे 2009 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना कृषी ग्राहकांशी संबंधित बाबी, अन्न आणि सार्वजनिक वितरण या खात्याशी धुरा देण्यात आली. जुलै 2010 मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर पक्ष कार्याला अधिक वेळ देण्याची इच्छा असल्याचं सांगून पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे त्यांनी आपल्यावरील कार्यभार कमी करण्याची विनंती केली. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्षाला 54 जागा मिळाल्या. शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस या तीन पक्षांचं मिळून महाआघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यात Sharad pawar यांचा मोलाचा सहभाग होता. आणि जुलै 2023 मध्ये अजित पवार यांनी शरद पवारांच्या विरोधात बंड केलं आणि सत्ताधारी भाजप शिवसेना सरकारमध्ये सामील झाली आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राष्ट्रवादीच्या बहुसंख्य विद्यमान आमदारांनी पवार यांच्या समर्थनार्थ पक्ष सोडला. त्यांनी निवडणूक आयोगाकडे दावा केला आणि ते राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाले. आणि नुकतंच लोकसभा आणि विधानसभा पार पडली, त्यात सुद्धा शरद पवारांना सत्तेतून बाहेरच राहावं लागलं. आणि आता साहेब इंदिरा गांधींसारखे राजकारणामध्ये परत कमबॅक करतील असं काही वाटत नाहीये. एकूणच काय, त्यावेळी काँग्रेसच्या वाकड्यात गेल्यामुळे साहेब कायमचे भावी पंतप्रधानच राहिले. आणि इथेच कार्यकर्त्यांचा हिरमोड झाला, कारण साहेब पंतप्रधान होणार अशी अपेक्षा कित्येक वर्ष कार्यकर्त्यांनी लावून ठेवलेली होती. परंतु आता ह्या अपेक्षेला, या आशेला कायमचा ब्रेक लागलेला आहे, कारण साहेबांची राजकीय कारकीर्द ही आता जवळपास संपलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रियांचं आमच्या कमेंट बॉक्समध्ये स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या गोष्ट छोटी डोंगराएवढी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आपण लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.